नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं भाषण झालं परवाच्या दिवशी लोकसभेत आणि ते भाषण भरपूर गाजलं. अतिशय सविस्तरपणे त्यांनी मांडणी केली, वेगवेगळे मुद्दे उपस्थित केले. महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला जे यश मिळालं होतं ते यश विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालं नाही. नवमतदार 70 लाख हे ॲड झाले. अचानकपणे एवढी संख्या कशी आली? आणि या नवमतदारांची ही जी नवीन नावं आली त्यांचे नाव, पत्ते, मतदान केंद्र आम्ही मागितलंय, पण निवडणूक आयोग आम्हाला ही माहिती देईल असं वाटत नाही. आणि याच बळावरती भाजपने विजय मिळवल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. अतिशय बालिश विधान, म्हणजे अगोदर EVM वरती आरोप केले गेले, म्हणजे यश मिळालं की त्याचं श्रेय ते स्वतःकडे घेतात आणि अपयश मिळाल्यानंतर तांत्रिक बाबीमुळे आपला पराभव कसा झाला, पराभव स्वीकारण्याची जी एक मानसिकता हवी ती मानसिकताच नसल्यामुळे काय बोलले राहुल गांधी, जे शरद पवार बोलले, जे नाना पटोले बोलले, जे आणखीन वडेट्टीवार बोलले, जे उद्धव ठाकरे बोलले, जे संजय राऊत बोलतायत, तेच राहुल गांधींनी लोकसभेत मांडणी केली. विरोधी पक्षनेते आहेत तर यातलं काही प्रूफ त्यांच्या जवळ जर असेल, हाती काही जर प्रूफ असेल तर बोललं पाहिजे, पण या सगळ्या गोष्टीचा गंध त्यांना काही आहे असं वाटत नाही. बघा, हे जे विधान त्यांनी केलं ना, किती गोष्टी आहेत. ते म्हणाले की आता लोकसभेमध्ये कुठल्याही गोष्टीच्या विषयामध्ये काही समजा कमिटी आहेत नेमायची आहेत, कुठल्याही गोष्टीची चर्चा करायची आहे, तर अगोदर न्यायाधीश वगैरे ही सगळी मंडळी असायची, निवृत्त न्यायाधीश वगैरे अशी, आणि त्यामुळं काही तात्विक चर्चा व्हायची. आत्ता काय आहे की मोदी, अमित शहा आणि मी, आम्ही तिघच जण आहोत म्हणे, हे दोघं बहुमतात आहेत, मग ते निर्णय करतात, मग मी बैठकीला जायचंच कसं, कशासाठी, असा प्रश्न माझ्यासमोर पडलाय, असं राहुल गांधी बोलले. म्हणजे एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बैठक बोलवली आणि त्या बैठकीत विरोधी पक्षातले समजा जर आता तिकडे ग्रामपंचायतीतल्या 10-11 संख्येपैकी सत्ताधाऱ्याकडे 7-8 आहेत आणि दोघं तिघच जण आहेत, कशाला जाऊ आम्ही हो, सगळे बहुमताने निर्णय होतात, तिथवर निर्णय बहुमतानेच होत असतात. विरोधी पक्षांनी आपलं मत मांडायचं असतं, ते रेकॉर्डवर येत असतं, त्या मताला किंमत असते. आता या बाबी पुन्हा सांगायच्या का, हे राहुल गांधीला कळत नाही का? पण हे सगळं कळत असताना जाणीवपूर्वक हे आरोप केले जातात. बघा आता ह्या यथावकाश त्या आरोपाची चर्चा होईल. हे सगळे त्यांची जी विधानं आहेत आत्तापर्यंत झालेली, आणि काय आहे की मोदी उपस्थितच राहत नाहीत, मोदी ऐकून घेत नाहीत असा आरोप केला जात होता. आता नवा आरोप राहुल गांधींनी केला आहे, मी बोलत असताना मोदी माझ्याकडे बघतच नाहीत. आता आहे की नाही, मग ते उपस्थित आहेत, ते ऐकत आहेत, तरी देखील माझ्याकडे बघत नाहीत असं यांचं म्हणणं. म्हणजे आपल्याला समजा जर आठवत असेल, गुजरातच्या निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे शेवटची निवडणूक होती गुजरातची विधानसभेची, आणि त्यावेळच्या मुख्यमंत्री म्हणजे नरेंद्र मोदींची रॅली चालली होती आणि राजदीप सरदेसाई हे त्या रथात बसून, वाहनात बसून प्रश्न विचारत होते आणि चालत्या गाडीत मोदी त्यांना उत्तरं देत होते. आणि ते कसं आहे, योग्य प्रश्न असेल तर उत्तरं द्यायचे. त्यांना असं वाटलं की ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याची गरज नाही आहे तर ते दुर्लक्ष करायचे. तेव्हा राजदीप सरदेसाई म्हणायचे, बघा की मैं जो सवाल पूछ रहा हूँ उसके तरफ मोदी जी अनदेखी कर रहे हैं. अरे प्रश्न तुम्ही विचारायचे, उत्तर द्यायचं की नाही तो उत्तर करता ठरवेल ना, कारण प्रश्न तुम्ही विचाराल मग ते लाईव्ह होत आहे, लोक ठरवतील की कोण बरोबर आणि कोण चूक. आता राहुल गांधी समजा बोलतायत तर पूर्णपणे त्यांच्याकडे बघितलंच पाहिजे असा आग्रह जर तुम्ही धरायला लागला तर अवघड आहे ना. ते ऐकतायत, नुसतंच बघितलं ना ऐकलं नाही तर काय आहे, मेरे तरफ खाली देख रहे सुन नहीं रहे असं पण तुम्ही म्हणू शकता. या आरोपांना बालिश आरोपाशिवाय दुसरं उत्तर नाही. काय आहे की आपल्या देशात जे काही घडतंय ना, आत्तापर्यंतची जी परंपरा होती, मग त्यांनी असं सांगितलं की अटल बिहारी वाजपेयी यांच्याबद्दल मला आदर आहे, पण संगणकांमुळे कशा गोष्टी घडणार नाहीत असं ते म्हणाले होते. अरे त्या त्या वेळची ती परिस्थिती आहे, म्हणजे कोणत्या संदर्भात अटलजी बोलले होते याचा अभ्यास करायला पाहिजे. मग तुम्ही कोणाकोणाचा उल्लेख केला आणि ते विनोदानी तुम्ही नेहरूचा उल्लेख केला, नाही नाही तुम्ही नेहरूचा उल्लेख केला नाही असं म्हणत स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न राहुल गांधी करताना दिसत आहेत.
बघा, लोकसभेत बोलताना जे एक अभ्यासू वृत्ती असायला हवी, हे सगळे कागदपत्र पुरावे त्याच्या निकषानुसार बोलायला हवं, असं बोलणं राहुल गांधीचं दिसत नव्हतं. त्यांच्या सदस्यांना टाळ्या वाजवल्याशिवाय पर्याय असत नाही. थेट आता काय आहे, किती किती आरोप कसा करावा. ट्रम्पच्या कार्यक्रमाला शपथविधीला मोदींना बोलावलं नाही म्हणून मोदींनी जयशंकरना तिकडं पाठवलं होतं, आपल्याला निमंत्रण मिळावा. अरे बाबा रे, एवढे ते बालिश नाही आहेत मोदी. आज मोदींची प्रतिमा जगात काय आहे अन्य जरा देशात फिरून विचार. म्हणजे काय होतंय की तुम्ही आरोप करा, आरोप करण्याचे अधिकार आहेत, पण काय बोलावं म्हणजे त्याला जो स्तर आहे ना तो स्तरच राहिलेला नाही. ग्रामपंचायतीचा स्तर हा आता लोकसभेत गेला आहे, त्यामुळे ग्रामपंचायतीचा स्तर कुठपर्यंत गेला असेल याचा विचार करा. जी भाषा वडेट्टीवार वापरतात, नाना पटोले वापरतात, ह्यांना शब्दांचं काही आहे की नाही असं आपल्याला वाटतं. अपेक्षा होती पृथ्वीराज चव्हाण काही बरं बोलतील, पण त्यांचंही काही नाही. आता ते पराभूत झाल्यामुळे बुद्धिभ्रष्ट झाल्यासारखं बोलायला लागलेत. आपल्या बोलण्याचा अर्थ काय आहे हे त्यांना पण ध्यानात येत नाही. असं सगळं होतंय. आणि मग कसं आहे की खाण तशी माती असं म्हणतात. पेरिले तैसे उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते, तरी मग कर्कश बोलावे ते काय निमित्त, असं सांगितलंय समर्थ रामदासांनी. तुम्ही जे बोलणार ना तेच उगवणार आहे हो. त्यामुळं तुम्ही तंत्रशुद्ध पुराव्यानिशी बोला, त्याचं लोक देशभर नाही जगभर स्वागत करतील. पण तोंडाला येईल ते समजा तुम्ही बोलत सुटलात आणि विरोधी पक्षनेते पद आपल्याकडे आहे म्हणून बोलण्याचा अधिकार आहे, आपला वेळ आहे, तो वेळ आपल्याला संपवायचा आहे म्हणून काही जर बोललात तर त्याच्याकडे फारसं कोणी लक्ष देईल असं नाही. मोदी त्याला उत्तर देणारच आहे, देतीलच ते उत्तर. पण तोपर्यंत एकूण सगळीकडे जी चर्चा आहे ती चर्चा मात्र राहुल गांधी कधी प्रगल्भ होणार ही चर्चा अगदी सर्व स्तरावरती होते आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.